हाय, नमस्कार. तर बघा, आम्ही आलो पिकनिकला. तर इथं आलो आहे, हे फार्म हाऊस आहे आणि तूर आमची बाजूला गाड्या उभ्या आहे. इथे एक गाडी उभी, तिकडे एक गाडी उभी. एक गाडी गेली बाहेर. पूर्ण झाडी वगैरे आहे. इकडे स्विमिंग पूल आहे. हे हॉल आहे, म्हणजे खालचं आणि वरचं. हे वरचं आहे आणि खालचं हे दोन हॉल आहे आणि बाहेर हा बेस आहे बाहेरचा. हा बेस आहे पुरा बाहेर. तिकडं समोर स्विमिंग पूल आहे. तिथं स्विमिंग पूल आहे. मांजर आणली, दोन कुत्रे आणले. हे बघा. ते दोन्ही हॉल आहे. कोण गेलं? अथर्व. ती बाहेरचा एरिया आहे पुरा. इथं स्विमिंग पूल आहे. मानसी, मानसी ना अथर्व. तिकडे झोपाळा आहे. हा बघा, हा झोपाळा आहे. झोपाळ्यावर बस. चांगला आहे का अथर्व? खोल आहे. हा झोपाळा आहे. लयच भारी वाटतंय. मस्त हिरवं हिरवं आहे सगळीकडं. आंब्याचे झाडं आहे, चिक्कूचे झाडं आहे, नारळाचे झाडं आहे, परत केळीचं बाग पण आहे आणि समोर स्विमिंग पूल पण आहे. इथं आता रोज गेला स्विमिंग पूलमध्ये. या ना तिकडे. लता चहा पिते. फार्म हाऊस, फार्म हाऊसला आलोय आम्ही. फार्म हाऊस हे बघ, मस्त आरामदायक, मस्त असं. पाऊस पण नाही. आम्ही पोचलो आता, 1 वाजता पोचलो. उद्या पूर्ण दिवस इथंच असणार आहे. चारो, ही एक चारू आणली आमची नंदाची आहे. चहा, वा, या चहा प्यायला.
सकाळी चहा नव्हते पेलो ना आपण. हा सिम्बा नाही आहे तुमचा, जायचं इथं गायब होऊन कुठंतरी. नाही, मी म्हणले होते आधी त्याला इथं बांधून टाका, तो पळून जाणार.
तो ऐकतच नव्हता, तो आतच
नको मारतो, बाथरूम मध्ये गेला मग काय त्याला काय सोडला?
बांधायला म्हणले. एकदा बांधलं तर सोडायचंच नाही.
तो हगून मुतून येईल म्हणून मी त्याला आतमध्ये सोडला.
नाही, तो पळून गेला तो.
माणसे बघ जरा त्याला.
या चहा प्यायला मस्त.
ए, तेल लावलं काय अंगाला? डुबो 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 डुबो. मला बकरी बोलला.
बकरी आम्हाला.
वहिनीला पण बकरी बोलला. ए, आम्हाला बकरी बोलला.
आम्हाला बकरी बोलला दोघांना पण.
आम्हाला बकरी बोलला तो. डुबो डुबो डुबो.
एवढं पाणी नाहीये.
डुबो डुबो त्याला डुबो.
पकडायला जागा आहे का? इकडंच आहे, एकच जागेवर.
आत नको जाऊ, फक्त मासं पकड.
खूप जुनं झालं वाटतं, खूप जुनं बांधलेलं आहे.
हा, जुनं आहे.
देवांश, एवढं पाणी नाही कुठेच, खोलेलं आहे.
हा, खोल आहे.
खोल आहे.
ह्याच्या एवढं पाणी नाहीये.
नाही, खोलच आहे ते.
इकडे बघ रे, इकडे आता इकडे.
तिथे पण तेवढंच आहे.
लेवल मध्ये नाही ते, एका बाजूला जास्त पाहिजे, एका बाजूला कमी, एका बाजूला सेम आहे ते.
पकड नाही. चल, चल, चल आता.
यायचं म्हणून तुम्ही पाणी भरून ठेवलं असेल.
हा.
तिकडे काय आहे? पाण्याची काय आहे का तिकडे?
हम्म?
पाण्याचं वगैरे काय असेल? लाईट चालूच आहे.
पाण्याची काय टाकी वगैरे असेल ना, बाथरूम असेल.
लाईट चालूच आहे तिकडे. बाथरूम तिकडे कसं असेल?
पब्लिक म्हणजे दुसऱ्यांचं असेल ते, आपलं नसेल इथलं.
फार्म हाऊसमधलं
चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Tata, bye bye.
पडला तर.